हाय मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेतच असाल, मी पण मजेतच आहे. चला तर मग आज आपण ना कोथिंबीरीचे कुरकुरीत खुसखुशीत छान असे कोथिंबीर वडी बनवणार आहोत, झटपट ती पण. तर तुम्ही ही कोथिंबीर वडी कमीत कमी 3 ते 4 दिवस खाऊ शकतात. अशी कुरकुरीत आणि झटपट होणारी कशी बनवायची ते बघूयात. चला, अशी गावरान कोथिंबीर घेतलेली मी, छान आता ती व्यवस्थित निवडून घेतली, बारीक कापून घेणार आहे. या पद्धतीने एकदम बारीक कापायची आहे. करायला अगदी सोपी आहे, झटपट होते. तुम्ही सकाळी मुलांच्या डब्याला सुद्धा करू शकतात. मी आता स्वच्छ एका पाण्याने धुवून घेणार आहे आणि बारीक चाळणीच्या साहाय्याने नितळून बाजूला ठेवणार आहे. बघू शकता मी ना लसूणाच्या कांड्या, हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरं, 1 चमचा ओवा घेतले. मिक्सरला लावून बारीक त्याची पेस्ट ठेचा करून घेणार आहे. 3 पीठं घेतलेले आहेत मी, गव्हाचं पीठ घेतलेले, बाजरीचं पीठ घेतलेले. आता हे स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीरमध्ये मी आता डाळीचं पीठ टाकून घेतलं, एक वाटी, एक वाटी बाजरीचं पीठ टाकून घेतलं. बाजरीच्या ऐवजी तुम्ही ज्वारीचं सुद्धा वापरू शकतात. गव्हाचं 1 वाटी टाकून घेतलं. आता चवीपुरते मीठ टाकून घेतलं, हळद टाकून घेतली, जो आपण ठेचा बनवला मिक्सरला वाटून घेतला तो टाकून घेतला, थोडंसं लाल तिखट टाकून घेतलं, हळद टाकून घेतली, हिंग टाकला. छान आता मिक्स करून घेणार आहोत. न थोडंच पाण्याची आपल्याला जास्त आवश्यकता लागत नाही, थोडंच पाणी वापरायचं आहे इथं. असं घट्ट गोळा भिजून घेणार आहोत. अजिबात सोडा पाक बाकी काही वापरण्याची गरज नसते याला. घट्ट असं पीठ मळून घेतला. तर आपण स्टीम करण्यासाठी एका प्लेटला तेल लावून घेतलं. छान असं पाणी गरम करून घ्यायचं. आणि आता या जो गोळा आपण पीठ तयार करून घेतले त्याचे 3 छान गोळे तयार करून लांब आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे. बघू शकता किती झटपट प्रोसेस झालेली आहे. अशा पद्धतीने 3 गोळे करून आपण स्टीम द्यायला 15 ते 20 मिनटं स्टीम देणार आहोत. जास्त न मसाले वापरताना बाहेरचे मसाले, फक्त आपण हिरव्या मिरचीचा ठेचा वापरून ही कोथिंबीर वडी बनवणार आहोत. आता आपण वरून थोडी थोडी पांढरी तीळ लावून घेणार आहोत. छान दिसते आणि कुरकुरीत पण लागते, खाण्यासाठी चांगली असते. आता आपण 15 ते 20 मिनिटासाठी वाफ देऊन घेतलेली. बघू शकता 15 ते 20 मिनिटं झाले. बघू शकता छान असं चेक करून घेतोय, अजिबात चिटकलेलं नाहीये. छान अशा कोथिंबीर वड्या झालेल्या आहेत. आता आपण आहे ना कापून घेत आहोत. मी थंड करून घ्यायच्या, 10 ते 15 मिनिटं गार झाल्यानंतर नंतरच आपण कापून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी अशा आकारात छान अशा कापून घेतल्यात, बघू शकता. आता आपण तळून घेऊया. आणि या तळल्या बिगर तळायच्या सुद्धा तुम्ही 3 दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकतात, राहतात त्या.
ज्या दिवशी तुम्हाला तळून खाऊशी वाटल्या त्या दिवशी तुम्ही पटकन 3-4 दिवसा आत आपण हे तळून खाऊ शकतो. अशा ब्राऊन कलर होईपर्यंत छान अशा कुरकुरीत भाजून घ्यायच्या, तळून घ्यायच्या. बघू शकता किती छान तयार झालेलं आहे, कलर टेक्स्चरसुद्धा छान आलेले आहे. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा झटपट बनवा, न जास्त मेहनत करता न जास्त काहीही करता. बिस्किटांसारखे तयार झालेले आहेत खुसखुशीत. आणि जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडल्या असतील तर बघू शकता छान असा आवाज येतोय. तर तुम्हाला माझ्या रेसिपी जर आवडल्या असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.